जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. हर हर महादेव, हर हर महादेव. या ठिकाणी माझ्या मुलांनी शिवजयंतीनिमित्त स्वतः दुकानामध्ये जाऊन कागद खरेदी केला आणि या ठिकाणी हे दोघं देखील ड्रॉइंग करण्यासाठी बसलेले आहेत. मी म्हटलं अशीच मुलं काहीतरी करत बसतील, पण या ठिकाणी मी पाहिलं तर अक्षरशः माझ्या मोठ्या मुलाने खूप छान असं आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचं या ठिकाणी ड्रॉइंग काढलं होतं. माझा मोठा मुलगा तर ड्रॉइंग खूप छान काढतोच, पण माझ्या छोट्या मुलाने पहिल्यांदाच या ठिकाणी आपल्या शिवाजी महाराजांची ड्रॉइंग या ठिकाणी काढली होती. हे बघून मला अक्षरशः आश्चर्य वाटलं. तुम्ही देखील हे बघू शकता. माझा मुलगा हा पहिलीला आहे, त्याने पहिल्यांदाच आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांची ही ड्रॉइंग काढलेली होती. खूप छान काढली, त्याच्या वयाच्या मानाने अतिशय छान काढली. आपल्या रूढी, आपल्या परंपरा, आपला इतिहास आपणच आपल्या मुलांना सांगितला तरच त्यांना तो माहीत होणार आहे. आणि म्हणूनच मी रात्री झोपताना माझ्या मुलांना वेगवेगळ्या गोष्टी सांगत असते. त्यामध्ये मी माझ्या शिवाजी महाराजांबद्दल देखील या ठिकाणी आपल्या मुलांना मी माझ्या सांगत असते. तुम्ही देखील रात्री झोपताना आपल्या मुलांना अशाच वेगवेगळ्या गोष्टी तुम्ही त्या ठिकाणी सांगत जा, जेणेकरून आपला इतिहास आपल्या माणसानेच जर आपल्या माणसांना सांगितला तरच तो पुढे जाईल. तर या ठिकाणी माझ्या छोट्या मुलाने खूप छान अशी ड्रॉइंग काढलेली आहे. मोठ्या मुलाने देखील खूप छान ड्रॉइंग काढलेली आहे आणि म्हणूनच मी तुमच्याशी व्हिडिओ शेअर केला आहे. एक दोन वर्षापूर्वी मी माझा म्हणजे पूर्ण फॅमिली आम्ही सज्जनगड आणि अजिंक्यतारा साताऱ्यामध्ये येतं ते, तर ते पाहण्यासाठी आम्ही त्या ठिकाणी गेलो होतो. त्यातील देखील काही छायाचित्र म्हणजेच काही फोटोज मी या ठिकाणी शेअर केलेले आहेत. व्हिडिओ तर माझ्याकडे नाही आहेत, पण फोटो नक्कीच मी या ठिकाणी शेअर केलेले आहेत. या ठिकाणी माझ्या मुलाने त्याच्या पुस्तकांमधून जी छत्रपती शिवाजी महाराजांचे हे जे काही छायाचित्र होते ते पाहून छत्रपती शिवाजी महाराजांचा या ठिकाणी ड्रॉइंग काढण्याचा या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे. या ठिकाणी सुरुवातीला त्याचं स्पेलिंग चुकलं गेलं जरासं, पण त्यानंतर त्याने ते व्यवस्थित करेक्शन करून या ठिकाणी आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचं चित्र काढण्याचा प्रयत्न केलेला आहे. मोकळ्या वेळी मुलांना टी व्ही, मोबाईल असं काही देण्यापेक्षा हे अशा गोष्टी करून द्यायच्या. पसारा घरात होतो, पण मुलं त्यातून काहीतरी नवीन शिकतात. दुसरी गोष्ट म्हणजे मुलं एकाग्र होऊन व्यवस्थित त्या ठिकाणी आपलं जे मन आहे ते व्यवस्थित त्या ठिकाणी एकाग्र करून त्या ठिकाणी चित्र काढत असतात. त्यामुळे त्यांच्या बुद्धिक्षमतेची देखील वाढ होत असते. म्हणजे बऱ्याच गोष्टी बघा या ठिकाणी मुलांना मिळत असतात. दुसरी गोष्ट म्हणजे कॉन्सन्ट्रेशन, त्याचप्रमाणे हे असं कलर वगैरे करणं, लक्ष देऊन वगैरे, त्याचप्रमाणे आपला इतिहास त्या ठिकाणी मुलांना माहिती होतो. अशा बऱ्याच गोष्टी आपल्या मुलांना त्या ठिकाणी मिळत असतात नकळत कळत या पद्धतीने. तर नक्कीच आपल्या मुलांना ज्यावेळेस वेळ वगैरे मोकळा असतो तशा वेगवेगळ्या ड्रॉइंग त्या ठिकाणी त्यांना करायला सांगत जा, त्यांना माहिती देत जा, जेणेकरून आपली आपला जो इतिहास आहे तो आपणच आपल्या मुलांपर्यंत पोहोचवला गेला पाहिजे. आपल्या रूढी, आपल्या परंपरा या आपणच जपल्या पाहिजेत. आपली संस्कृती ही आपणच जपली पाहिजे. तुम्ही पहा, खूप सारे असे स्टेट आहेत, राज्य आहेत की जे अक्षरशः त्यांच्या बोलीभाषा असेल, त्यांची संस्कृती असेल, ते खूप छान पद्धतीने त्या ठिकाणी पाळत असतात. मग आपला महाराष्ट्रच का बरं मागं पडायचा? तर नक्कीच आपल्या महाराष्ट्र जर का आपण जपायचा असेल, आपल्या महाराष्ट्राचा इतिहास, आपली संस्कृती जर का जपायची असेल, त्याची सुरुवात ही आपणच केली पाहिजे असं मला वाटतं. तर तुम्हाला माझ्या मुलांची ड्रॉइंग कशी वाटली ही कॉमेंट करून सांगा आणि आपल्या मुलांना देखील आपला इतिहास तुम्ही सांगायला सुरुवात करा.
हिंदी इंग्लिशमध्ये लिहिले.
आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म हा एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस शिवनेरी किल्ल्यावरती झाला, हे तुम्हा सर्वांना माहीतच आहे. आणि हेच इतिहास म्हणजे बराच बराच मोठा इतिहास आपल्या शिवाजी महाराजांचा आहे. तर तो इतिहास तुम्ही तुमच्या मुलांना दाखवा. आपली मुलं कार्टून वगैरे तर बघतच असतात, बघितलेच पाहिजेत. आता वेगवेगळे पिक्चर निघालेले आहेत हिंदीमध्ये, ते पिक्चर पाहण्यापेक्षा म्हणजे पिक्चर तर पाहिले पाहिजेत. काही पिक्चर बघण्यासारखे असतात, काही पिक्चर न बघण्यासारखे असतात. तर आता छावा पिक्चर निघालेलाच आहे, तर तो देखील तुम्ही आपल्या मुलांना घेऊन जा आणि त्या ठिकाणी पहा. त्यामुळे काय होईल, मुलांना आपला इतिहास कळेल. कधी कधी प्रत्येक गोष्ट सांगूनच मुलांना समजते असं नाही. तर नक्की त्या ठिकाणी जा, पिक्चर खूप छान आहे, आम्ही देखील पाहिलेला आहे. तर तुम्ही देखील तुमच्या मुलांना घेऊन जा. अक्षरशः बघताना डोळ्यातून पाणी येतं, आपल्याला पाहून डोळ्यात पाणी येतं. त्यांनी तर ते सहन केलं होतं, कसं सहन केलं असेल. तर नक्कीच तुम्ही तुमच्या मुलांना छावा चित्रपट पाहण्यासाठी घेऊन जा. त्याचप्रमाणे मध्ये धर्मवीर धर्मवीर संभाजी महाराजांचा देखील पिक्चर रिलीज झाला होता, तो देखील आम्ही पाहिला मुलांना घेऊन. तर हे काही हे अजिंक्य ताऱ्याचं मुख्य दरवाजा आहे. त्या ठिकाणी वरती गेल्यानंतर काही फोटोज मी या ठिकाणी क्लिक केले होते. आम्ही संध्याकाळीच गेलो होतो त्या ठिकाणी पाहण्यासाठी. तर या ठिकाणी हे सज्जनगडावरचा फोटो आहे, पोशाख घालून वगैरे मुलांचे मी फोटो वगैरे काढले होते. एक दोन छत्रपती शिवाजी महाराज कोण होते, त्यांनी काय केलं, त्यांचा राज्याभिषेक कसा झाला, त्यांना कोणत्या अडचणी आल्या, या सगळ्या गोष्टी आपल्या मुलांशी शेअर करा. आणि ह्या नुसतं शेअर करू नका, तर तुम्ही आपण म्हणजे स्वतःहून देखील त्या गोष्टी आपल्या आयुष्यात अंमलात आणल्या पाहिजेत. इतकं खडतर आयुष्य त्यांचं होतं, प्रवास होता, तर देखील ते खचले नाही, तर मग आपण आपल्या आयुष्यात का खचायचं? या सगळ्या गोष्टी शेअर.